नमस्कार मित्रांनो, ही म्हैस आहे ती आम्ही आमच्या गावापासून सात किलोमीटर अंतरावरून आणलेली होती. तर मित्रांनो, ही म्हैस आहे ते तयार होण्यासाठी आम्ही काय काय नियोजन केले ते पुढे व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहे. तर आमच्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या म्हशीच्या मालकाचे वैरणीचे नियोजन नसले फार चांगले नसल्यामुळे म्हैस फार खराब झाली होती. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकालच. तर मित्रांनो, त्या मालकाने हरियाणामधून दहा म्हशींचा लॉट आणला होता. तर मित्रांनो, ह्या म्हशी आहेत त्या त्या मालकाने एका लाखाहून अधिक किमतीने आणल्या होत्या. तर त्यापैकी एक म्हस आहे. म्हणून मित्रांनो, जनावरे घ्यायच्या अगोदर आपले वैरण नियोजन व व्यवस्थापन फार महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, आम्ही म्हैस आणलेली तेव्हा सात महिन्याची ती गाभण होती. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकाल असं आम्ही कसे तयार केलेले आहे. तर मित्रांनो, या म्हशीचं मूळ मेन म्हणजे तयार व्हायचं कारण म्हणजे आम्ही खाद्यामध्ये तीन महिने ट्रान्झिट फीड आणि शेंगदाणा पेंड वापरली. तर मित्रांनो, शेवटचा एक महिना राहिल्यानंतर आम्ही खाद्यामध्ये दररोज एक वाटी तिला खोबरं घालायचं. त्याचमुळे ही म्हैस आहे ती फार देखणी आणि रुबाबदार तयार झाली. आणि मित्रांनो, या म्हशीचं वैर खाद्यामध्ये खोबरं वापरायचं कारण म्हणजे ही म्हैस आहे ती फार विकनेसमध्ये होती. तुम्ही व्हिडिओमध्ये पहिल्यांदा पाहिलंच असाल की फार ख कशी खराब होती ती, म्हणून आम्ही खोबरं वापरलं. आणि खोबऱ्यामुळं म्हशीचा काय उपयोग चांगला होतो म्हणजे वट्टीमध्ये तिच्या थानामध्ये सुधार चांगला होतो आणि नंतर दुधाचं प्रमाण बिन व्याल्यानंतर वाढते. तर मित्रांनो, आम्ही डेली दोन महिने मिनरल मिक्सर वापरायचो. दिवसाला पन्नास ग्रॅम वापरायचो, त्यामुळे वार पडण्यास मदत होते. तर मित्रांनो, आमच्या फार्मवरती आम्ही जनावरांनी दोन टाईमच वैरण घालतो. सकाळी संध्याकाळी दोन टाईम आम्ही वैरण ठेवतो. असं की नाही की खराब आहे म्हणून चार टाईम वैरण ठेवायचे, सारखी नुसतं जनावरांच्या पुढे वैरण ठेवायचे. आम्ही आमच्या जनावरांची दोन टाईम वैरण ठेवतो. त्याला दिवसभर रवंथ करायला यायला पाहिजे, तरच त्याची पचनक्रिया क्रिया चांगली होईल. तर मित्रांनो, या म्हशीनं रेडकी घातली, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये आता पुढे दिसेलच. तर मित्रांनो, ही रेडकी आहे ती त्या म्हशीची रेडकी आहे. आणि त्या म्हशीला आता दूध दहा ते साडेदहा लिटर दूध चालू आहे. तर मित्रांनो, आम्ही पुढील व्हिडिओमध्ये या रेडकीचं आम्ही कसं संगोपन केलं ते सांगणार आहे. तो जर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमच्या चॅनलवरचे तुम्हाला व्हिडिओ दिसतील. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.